सर, आतापर्यंत आपण अ, महिला उद्योजक पाच हजार पेक्षा जास्त महिलांनी आपला उद्योग सुरू केलेला आहे. आपल्या कंपनीमार्फत साडेआठशे पेक्षा जास्त अ, तरुणांनी कृषी माल प्रक्रिया उद्योग सुरू केलेला आहे.
खास करून महिलांसाठी असे कुठले व्यवसाय आहेत जे की सुरू करणं त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं आणि ते अनुदानित देखील आहेत आणि त्यांना त्यातून चांगलं उत्पन्न मिळू शकतं?
जर आमच्याकडे विविध नव्वद प्रकारचे आम्ही उत्पादनं तयार करतो आमच्या कंपनीमध्ये. हे जे सगळे अ, प्रकारचे उद्योग आहेत त्याला आपल्याला पोकरा, स्मार्ट आणि मॅग्नेटमध्ये साठ टक्क्यांपर्यंत अनुदान मिळेल.
गावाकडचा एखादा तरुण आहे, गाव कुसात ज्या शेतात तो राहतोय त्या शेतामध्ये त्याला जर व्यवसाय सुरू करायचा असेल आणि कमीत कमी भांडवलात, तर असा कोणता व्यवसाय आहे की जो सुरू करू शकतो? म्हणजे अनेकांना प्रश्न हाच पडतो की मी आज व्यवसाय सुरू केलाय, किती दिवसात मला सक्सेस मिळेल?
किंवा मी नाही का हे पण काम करणार आणि साईड बिझनेस म्हणून करणार. हा बिझनेस हा कधी साईड होऊ शकत नाही. बिझनेस हा नेहमी प्रायमरीच राहतो.
नमस्कार मंडळी, गाव कुसातील प्रत्येक शेतकरी मुलाचं स्वप्न आता उद्योजक होण्याचं साकार होणार आहे. ते कसं, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. विशेष म्हणजे कुठलाही व्यवसाय सुरू करायचं तर फार मोठं भांडवल लागतं, तर असं काहीही नाहीये. कोणताही व्यवसाय सुरू करायचा तर फार मोठं भांडवल तुम्हाला लागणार नाहीये, कारण शासनानं अनेक योजना तुमच्यासाठी खुल्या करून ठेवलेल्या आहेत आणि कुठलाही व्यवसाय सुरू करायचा त्यासाठी लागणाऱ्या यंत्र सामग्रीसाठी देखील अनुदान तुम्हाला मिळणार आहे. आपल्यासोबत अनेक तरुणांना आणि अनेक शेतकरी महिलांना उद्योजक घडवणारे प्रोजेक्टसेल कंपनीचे सर्वे सर्वा अमोल पाटील सर आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करूयात आणि तुमचं उद्योजक होण्याचं स्वप्न ते कसे साकार करणार आहेत ते देखील सविस्तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे. सर, काय सांगाल, आतापर्यंत किती तरुण उद्योजक आपण घडवलेले आहेत?
सर, आतापर्यंत आपण अ, महिला उद्योजक पाच हजार पेक्षा जास्त महिलांनी आपला उद्योग सुरू केलेला आहे. आणि युवकांचं जर सांगायचं असं झालं तर कृषी माल प्रक्रिया उद्योग आप, आपल्या मार्फत आपल्या कंपनीमार्फत साडेआठशे पेक्षा जास्त अ, तरुणांनी कृषी माल प्रक्रिया उद्योग सुरू केलेला आहे.
नक्कीच, खरं तर हा शेतकरी तरुणांच्या मनातील पहिला प्रश्न होता की किती उद्योजक आपण घडवलेत. आपण सुरुवात करूयात खास एका प्रश्नापासून की प्रोजेक्टसेल नेमकी काय गोष्ट आहे किंवा काय संकल्पना आहे तुमची आणि याच्या अधोरेखतेखाली आपण जर बघितलं तर कोणकोणत्या मशिनरीज तयार होतात?
सर, आता हे Projectcell Industrial Solutions Private Limited नावाची आमची कंपनी आहे. तर याच्या मार्फत आम्ही चार प्रकारच्या सेगमेंटमध्ये काम करतो. सर्वात प्रथम म्हणजे अ, कृषी अवजारे. आजकाल जे आपण बघतो की अ, शेती करणं अवघड झालंय, मजूर मिळत नाही आणि कमी वेळेमध्ये आपल्याला जास्त जास्त अ, काम करायचं असतं. त्याच्यासाठी जे कृषी ट्रॅक्टर चलित किंवा ऑटोमॅटिक कृषी अवजारे आहेत तर ते आपण बनवतो. जसं की नांगर, अत्याधुनिक नांगर, पेरणी यंत्र, बीबीएफ पेरणी यंत्र, म्हणजे अ, कमी अ, बियाणं त्याच्यामध्ये आपल्याला अ, बियाणांची गरज पडते. त्याचबरोबर आपले ट्रॅक्टरची ट्रॉली, कडबा कुट्टी असे विविध कृषी अवजारे आपण बनवतो. दुसऱ्या याच्यामध्ये आपण महिला उद्योगासाठी लागणाऱ्या मशिनरी, कारण की आपण बघतो की महिलांना उद्योग करायचा असतो, परंतु त्यांचं काय महत्वाची गोष्ट असते की आपल्याला घरातल्या घरात कुठला उद्योग करता येईल. त्यामुळे छोट्या मशिनरी घरात करू, घरा म्हणजे सिंगल फेज घरातल्या लाईटवर चालू शकतील अशा मशिनरी आणि त्याला कुठलीही जास्त कुठला तांत्रिक शिक्षणाची गरज नसेल अशा प्रकारचे जे उद्योग आहेत महिलांसाठी त्याच्या मशिनरी, जसे की आपलं शेवया मशीन, पापड मशीन, ऑटोमॅटिक कुरड्या मशीन, आजकाल जे मार्केटमध्ये चालतं मखाना जे आहे ते बनवण्याचे मशिनरी झाल्या, परत पॅकेजिंगच्या मशिनरी, अशा प्रकारचे सर्व मशिनरीज आपण महिला उद्योगांसाठी जे ज्या मशिनरी त्या बनवतो. त्याचबरोबर कृषी माल प्रक्रिया उद्योग, कृषी माल प्रक्रिया उद्योगामध्ये आज आपण बघतोय की शेतकऱ्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे की शेतमालाला भाव मिळत नाही आणि त्याच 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 शेतकऱ्याचा मुलगा आपण बघतो की तो म्हणतो मला उद्योग करायचा किंवा मला नोकरी मिळत नाही. तर आपण आपण काय करतोय, जे शेतमाल आपल्याकडे तयार होतो विविध भागामध्ये विविध, जसं आपण परभणी हिंगोली पट्ट्यामध्ये बघितलं तर हळदीचं उत्पादन जास्त आहे, गव्हाचं उत्पादन आहे, सोयाबीनचं उत्पादन आहे. मग त्याला पूरक आपण कुठला उद्योग करू शकतो. जसं हळद असेल तर आपण हळद प्रक्रिया करून त्याचं हळद पावडर तयार करून आपण विविध मसाला उद्योगाला त्याला आपण ते हे विकू शकतो. नंदुरबार, धुळे त्या त्या भागामध्ये आपल्याला मिरचीचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन दिसतं, तर मिरचीवर आधारित आपण मिरची पावडर बनवण्याचा उद्योग करू शकतो. जिथं गव्हाचं प्रोडक्शन आहे, जिथं मक्याचं प्रोडक्शन आहे, जिथं तेल बियांचं जास्त उत्पादन आहे, त्यावर आधारित आपण दाल मिल उद्योग, धान्य क्लिनिंग ग्रेडिंग मशिनरीज, अशा मक्यावरचं पशुखाद्य उद्योग, हे अशा प्रकारचे आपण उद्योग त्याच्यामध्ये करू शकतो.
तर नक्कीच सर, पण खास करून मला विचारायला आवडेल की गावाकडचा एखादा तरुण आहे, गावकुसात ज्या शेतात तो राहतोय त्या शेतामध्ये त्याला जर व्यवसाय सुरू करायचा असेल आणि कमीत कमी भांडवलात, तर असा कोणता व्यवसाय आहे की जो सुरू करू शकतो आणि कमीत कमी गुंतवणूक त्याला त्या ठिकाणी करावी लागेल?
सर, शेतमाल प्रक्रियामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा उद्योग करू शकतो. कारण की आता आज आपण बघतो, आपण एखादा पोटॅटो चिप्स जर बघितलं तर त्याच्यामध्ये मोठ्या कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये आपण घेताना आपण म्हणतो की नाही मला ह्या कंपनीचे पाण्याची बॉटल पाहिजे, आपण म्हणेल बिसलेरी म्हणेल, व्हॅली म्हणेल, किनली म्हणेल. चिप्स घेताना आपण सांगेल की आपल्याला लेसच पाहिजे किंवा बालाजी कंपनीचंच आम्हाला चिप्स पाहिजे. परंतु आपण जेव्हा डाळ घेतो, जेव्हा आपण म्हणतो की तेल घेतो, आपल्याला जर कोणी सांगितलं की शेतकऱ्यांकडनं मिळालेलं आहे, ऑर्गॅनिक आहे, तर लगेच आपण काय करणार, ब्रँडवाला बघणार नाही. त्याच्यामध्ये आपण काय बघतो, शेतकरी उत्पादक कंपनीतून आलेलं आहे किंवा शेतकऱ्याच्या शेतातून आलेला प्रोडक्ट आहे, तर मग त्याच्यावर आपली विश्वासार्हता खूप जास्त असते की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसेल. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये ऑइल मिल उद्योग, दाल मिल उद्योग, बेसन उद्योग, जसं आपण आज बघतो की गव्हाचा शेतातला भाव हा सव्वीस ते सत्तावीस रुपये किलो आहे. तेच आपण नाही का मॉलमध्ये किंवा दुकानामध्ये घ्यायला जातो तर तो पस्तीस रुपये चाळीस रुपये किलो आपल्याला तोच गहू मिळतो. फक्त काय करायचं, आपल्याला धान्य क्लिनिंग ग्रेडिंग चा प्लांट टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आपलं गहू साफ होतील, तांदूळ साफ होतील, हरभरा साफ होईल, कुठल्याही प्रकारचे आपण कडधान्य त्याच्यामध्ये साफ करून रिपॅकिंग करून आपण त्याच्यामध्ये व्हॅल्यू ऍडिशन करू शकतो, जे की पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत असते. आपण बेसन बेसनाचं बघतो, बेसन प्लांट. तर बेसनमध्ये काय होतं की आपण जे दाल मिल मधून जे तुकडा आणि चुडी आहे ते आपल्याला तीस ते पस्तीस रुपये किलो मध्ये मिळते. त्याला आपण बेसन बनवून जर विकायला गेलो तर ते आपल्या ऐंशी रुपये किलो मध्ये ते आपलं बेसन पीठ विकलं जातं. त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू ऍडिशन मिळतं. तर असे कुठल्याही प्रकारचे कृषी मालावर आधारित ज्या उद्योग आहेत तर त्यासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या मशिनरी आपण बनवतो. त्याच्यासाठीचे त्यांना पूर्ण मार्गदर्शन की आपल्याला जागा काय लागेल, याच्यामध्ये आपल्याला विविध शासनाच्या अनुदानाच्या स्कीम आहेत, जसं की महाडीबीटी पोर्टल आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे पोखरा, आता पोखरा टू सुरू झालेला आहे नवीन, याच्यामध्ये त्याच्यामध्ये सहा हजार पेक्षा विविध जास्त गावांमध्ये ह्या योजना आहेत. त्याच्यामध्ये आपण छोट्यातला छोटा पन्नास हजार रुपयाची जर मशीन घेतली त्याच्यावर पण आपल्याला साठ टक्के अनुदान मिळत आहे. प्रक्रिया युनिटसाठी आपण बांधकाम करतोय गोडाऊन, त्याच्यावर पण आपल्याला साठ टक्के अनुदान मिळत आहे. या मार्फत आपण विविध प्रकारचे उद्योग सुरू करू शकतो. जर तुमची मोठे शेतकरी असेल, एखादा बागायतदार आहे, मोठे त्यांचे ऑर्गनायझेशन आहे, त्यांनी एखादी F P O F P C जर नाही का स्थापन केली तर स्मार्ट म्हणून स्कीम आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तीन कोटी चार कोटी पर्यंतचे मोठे प्रक्रिया उद्योग तर त्याच्यामध्ये सुरू करू शकतात. मॅग्नेट म्हणून एक कृषी विभागाचा विभागाचा प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये काही सिलेक्टेड जे आपले फळे याच्यावर आधारित आपण त्याच्यावर कुठला उद्योग सुरू करू शकतो. अन्न प्रक्रिया योजना म्हणून एक योजना आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा अन्न प्रक्रिया उद्योग जर सुरू करणार असाल तर त्याला पस्तीस टक्के सबसिडी आणि पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यांपर्यंत तुम्हाला त्याच्यामध्ये कर्ज पण मिळू शकतं.
बर, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांनी पहिलं पाऊल उचलणं कोणतं गरजेचं आहे, की कशा पद्धतीनं तो एक उद्योजक होऊ शकतो?
तर सगळ्यात पहिलं की आपल्याला ते ठरवणं गरजेचं आहे की मला खरंच उद्योगामध्ये यायचं. जसं की आपण बघतो की एक ऑप्शन म्हणून किंवा हे झालं नाही किंवा मी नाही का हे पण काम करणार आणि साईड बिझनेस म्हणून करणार. हा बिझनेस हा कधी साईड होऊ शकत नाही. बिझनेस हा नेहमी प्रायमरीच राहतो. त्याच्यासाठी तुम्हाला तितकं लक्ष द्यावं लागतं. आपण एखादी मल्टीनॅशनल कंपनी बघतो सर, त्याच्यामध्ये परचेस डिपार्टमेंट वेगळं असतं, सेल्स डिपार्टमेंट वेगळं असतं, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट वेगळं असतं, एच आर डिपार्टमेंट वेगळं असतं. त्यांना विविध ट्रेनिंग दिलेले लोक तिथे घेतले जातात. मग तेव्हा त्या उद्योगाची भरभराट होते. आता आपण एखादा उद्योग सुरू करतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःला मॅनेज करावं लागतात. त्याच्यामुळे त्याला पूर्ण आपण जोपर्यंत वेळ देणार नाही, त्याच्यामध्ये जसं सातत्य ठेवणार नाही, तोपर्यंत आपल्याला तो उद्योग करणं शक्य होणार.
अनेक उद्योजक आपण घडवलेले आहेत, या सगळ्यांसोबत ज्यावेळी आपण कनेक्ट झालात, संपर्कात आलात, तर शेवटपर्यंत आपण त्यांची एकंदरीत व्यवसायाची वाटचाल बघितली. सर्वप्रथम कोणत्या गोष्टींना यांना फेस करावं लागतं किंवा कोणत्या अडचणी त्यांना येतात?
अडचणी म्हणजे सर आता ह्यांना सगळ्यात माहितीचा अभाव. एक तर आपण कुठला उद्योग करायला पाहिजे, आपल्या भागामध्ये कुठला त्या उद्योगाला मार्केट राहील. आता भरपूर लोक येतात की सर आजकाल काय सुरू आहे, म्हणजे आज म्हणजे कुठला उद्योग आहे की ज्याच्या जास्तीत जास्त फायदा नफा मिळेल आम्हाला, किंवा आता सध्या मार्केटमध्ये कुठला ट्रेंड चालू आहे.
बरोबर. नफा.
आता बिझनेसमध्ये कसं सर, याच्यामध्ये ट्रेंड नाहीये. आपल्याकडे कच्चा माल कुठला उपलब्ध आहे किंवा आपल्याकडे बाजारपेठ कुठली उपलब्ध उपलब्ध आहे. एखादा जर सिल्लोडचा शेतकरी आहे तर त्यांनी बघायला पाहिजे की आपल्याकडे मक मक्याचं जास्त प्रमाणात उत्पादन आहे, तर मक्यावर आधारित आपण काय करू शकतो. किंवा एखादा संभाजीनगर किंवा पुण्यामध्ये राहणारा जर एखादा उद्योजक असेल तर त्यांनी काय बघायला पाहिजे की इथे कुठल्या प्रकारचं मार्केट उपलब्ध आहे, त्याच्यानुसार त्यांनी ते बघायला पाहिजे. तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगेल. एक गेल्या वर्षी मार्च एप्रिलमध्ये एक कुमावत नावाचे एक युवक माझ्याकडे आले होते. त्यांनी I T कंपनीमध्ये काही काळ जॉब केला, कॉल सेंटरमध्ये, असं काहीतरी पंचवीस तीस हजार रुपयापर्यंत ते तिथं पुण्यामध्ये कमवत होते.
बर.
तर मग तिथं त्यांनी आता एक आमच्याकडनं तीन लाख रुपये इन्व्हेस्टमेंटवर आटा चक्कीचा एक बिझनेस सुरू केलाय. फार्म फ्रेश आटा म्हणून ते विकतात. जसं आपण झोमॅटोवरनं, स्विगीवरनं, हॉटेलमधून जेवण मागवतो, तसं हे काय त्यांनी कन्सेप्ट होता की तुम्ही आटा मागवा, आटा ऑन ऑर्डर, म्हणजे जेव्हा तुम्ही ऑर्डर द्याल त्याच्यानंतर ते पूर्ण गहू दळतील, ज्वारी दळतील आणि तुम्हाला जसं स्विगीवाला तीस चाळीस रुपये ट्रान्सपोर्ट चार्ज घेऊन तुम्हाला फ्रेश आटा आणून देतो घरी, तसं ते आणून देतो. म्हणजे तो संकल्पना काय बेसिकच आहे, फक्त राबवली कशी गेली की ग्राहकाच्या गरजेनुसार.
स्मार्ट पद्धत. बर.
कारण की आपण बघतो की पाच किलो आटा तीनशे रुपयाला विकला जातो.
बर.
म्हणजे जो गहू शेतात पडलाय पंचवीस रुपयाला, जेव्हा तो पॅक होतो तो चाळीस रुपये होतो, जेव्हा आटा करून पॅक करतो तो आपल्याला साठ रुपये होतो. फक्त आपल्याला काय करायचं की त्याच्यावर प्रक्रिया करायची. सगळेजण म्हणजे अडचण कुठे होते की प्रक्रिया आणि त्याचा बाजारपेठ ह्याच्यामध्ये त्यांना अडचणी खूप जास्त येतात. आणि ती फक्त ते आयडेंटिफाय करून आपल्याला याच्यात काय करता येईल, आपल्याला तिथं आपली जागा कुठं तयार करता येईल, तिथं जागा कुठं आहे, कशामध्ये आहे आणि आपल्याला कशी ते म्हणजे ग्रास्प करता येईल ते आपल्याला बघणं गरजेचं आहे.
काय वाटतं सर, म्हणजे अनेकांना प्रश्न हाच पडतो की मी आज व्यवसाय सुरू केलाय, किती दिवसात मला सक्सेस मिळेल?
सर आता ते जसं तुम्हाला मी सांगतोय की आपण एक आयुष्यातले अठरा अठरा वीस वीस वर्ष एक पंचवीस हजाराच्या नोकरीसाठी किंवा नाही का मोठ्या मोठ्या स्पर्धा परीक्षा I I म्हणजे जेई एक्झाम देऊन सीईटी देऊन आपण ग्रॅज्युएट होतो आणि त्याच्यानंतर आपण नोकरीची शोध शोधात जातो, त्याच्यामध्ये आपल्याला कुठली शाश्वती नसते.
बरं.
परंतु मी एवढं सांगू शकेल आजपर्यंतच्या अनुभवावर कमीत कमी अडीच ते तीन वर्ष जर आपण एखाद्या योग्य उद्योगामध्ये उतरून जर सातत्य ठेवलं तर तीन वर्षामध्ये तुम्हाला नक्कीच त्याच्यामधून आर्थिक लाभ मिळू शकेल.
काय वाटतं शेतकऱ्यांच्या मुलांना खऱ्या अर्थानं नोकरी तारू शकते की व्यवसाय?
सर, व्यवसाय सांगता येईल मला, कारण की आज मी बघतो भरपूर शेतकऱ्यांची मुलं गावा गाव सोडून इथं शहरामध्ये येतात वीस पंचवीस हजार रुपये नोकरीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांचं राहणं, त्यांचं हे सगळ्या गोष्टी, तर ते बघतात ते हे जे उद्योग आहेत आपण ज्यासाठी मदत करतो कृषी माल प्रक्रिया उद्योग, हे त्यांच्या घरात राहून त्यांची शेती बघून आणि ते तिथंच करू शकतात. त्याच्यामुळे काय होतं की त्यांना ते पुढे खर्च पण जास्त येत नाही, खूप मोठा लोड येत नाही आणि सगळे छोटे उद्योग आहेत, त्याच्यामध्ये खूप मोठी इन्व्हेस्टमेंटची काही गरज नाहीये. दोन लाख रुपये, तीन लाख रुपये, पाच लाख रुपये, दहा लाख रुपये असे आपण क्षमतेनुसार आपण त्या उद्योग आपण निवडू शकतो.
बरं सर, आपल्याकडे एखादं असं उदाहरण आहे की ज्याने दोन लाखाचे इन्व्हेस्ट केले आज आणि वर्ष दोन वर्षांना आज त्याचा टर्नओव्हर जो आहे तो लाखात करोडत आहे?
हो सर, भर भरपूर सारे आहेत. आता किनवटमध्ये एक उद्योजक आहेत, त्यांनी कोविडच्या काळामध्ये आमच्याकडनं काही फूड प्रोसेस, कारण की कोविडमध्ये आपण बघितलं होतं की फूड प्रोसेसिंग मशिनरी उद्योग टाकण्यामध्ये लोकांचा खूप जास्त ओढा होता, तर त्यांनी एक तीन लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंटवर मसाला उद्योग सुरू केला होता. त्यांना नाही का ऑर्गॅनिक मसाला म्हणून बऱ्यापैकी मागणी झाली. त्याच्यानंतर त्यांनी दाल मिल, बेसन प्लांट, आटा प्लांट असं आजपर्यंत त्यांच्याकडे कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपयाचं त्यांचं मशिनरी सेटअप आहे आणि त्यांची एक पाच ते साडेपाच कोटी रुपयाची उलाढाल
बर, ही मंथली की इयरली?
आहे इयरली सर.
इयरली.
हो
अतिशय छान पद्धतीनं खरं तर असे उदाहरणं तुमच्याकडे आहेत आणि अनेक जणांना तुम्ही घडवलंय. पण या सगळ्या गोष्टी करताना ज्यावेळी शेतकऱ्याच्या मुलाला बाहेर पडायचं असतं, खरं तर संवाद साधताना किंवा तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करताना काय अडचणी त्यांना येतात आणि कशा पद्धतीनं तुम्ही त्यांना मदत करता?
सर, याच्यामध्ये काय सगळ्यात जास्त मार्गदर्शनाचा अभाव आहे, कारण की जसं आपण बघतोय की इंटरनेट, युट्यूब, फेसबुक ह्याच्यामुळे जेवढ्या गोष्टी सोप्या झाल्यात तेवढ्या किचकट पण झाल्यात. कारण की आता भरपूर शेतकरी किंवा काही ग्राहक आमच्याकडे येतात तर त्यांनी काही युट्यूबवर एखादा व्हिडिओ बघितलेला असतो, त्याच्यामध्ये ते यू सांगितलं असतं की एक लाख रुपयाची मशीन आहे, मग आपण एक लाख रुपये लगाइए, पचास हजार रुपये महिना कमाइए. ते असं होत नाही, कारण की कसं आहे की त्या मशिनरीसाठी तितकं उत्पादन द्यायला, तितकं आउटपुट द्यायला तुम्हाला एक सर्टन पिरियड द्यावा लागतो. आज तुम्ही एक लाख रुपयाची मशीन घरी घेऊन गेलात की लगेच तुम्हाला दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार रुपये असं काही मिळणार नाही.
बर
म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे योग्य मार्गदर्शन आणि जे शासनाच्या विविध योजना आहेत त्याचा जर आपल्याला त्याच्यामध्ये जर बेनिफिट घेता आला तर ते आणखीन ते उद्योगासाठी आपल्याला फायद्याचं ठरतं. जर एखादा उद्योग आपण कोकणामधल्या गावामध्ये सुरू करतोय, त्यात जर आपल्याला साठ टक्के जर अनुदान आलं, आपण दहा लाख रुपयाला साठ टक्के जर आपल्याला सहा लाख रुपये वापस आले तर ते सहा लाख रुपये तुम्हाला भांडवल म्हणून त्या उद्योगामध्ये वापरता येतील. तर ह्या सगळ्या अडचण सध्या एकच आहे की योग्य मार्गदर्शन.
बरोबर. तर सर, आपल्याकडे कोणकोणत्या मशिनरीजला अनुदान आहे आणि अनुदानाचा जी काही पात्रता आहे ती पात्रता नेमकी काय आहे?
तर अनुदानाची पात्रता जसं तुम्हाला सांगितलं की चार प्रकारच्या कृषी विभागामार्फत आपल्याकडे योजना राबवल्या जातात. सर्वप्रथम आहे महाडीबीटी पोर्टल, त्याच्यामध्ये कृषी अवजारे आणि कृषी माल प्रक्रियाच्या काही मशिनरी आहेत. त्याचे पात्रता आहे की तुम्ही शेतकरी असलं पाहिजे, म्हणजे तुमच्या किंवा तुमच्या आईवडिलांच्या नावावर जरी सातबारा असेल तर तुम्ही त्यांच्या त्यांच्या नावावर पण अर्ज करू शकता.
बर.
दुसरी योजना आहे आपली नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, त्याच्यामध्ये जे काही सहा हजार खेडे आहेत तर त्या खेड्यातले तुम्ही रहिवासी असायला पाहिजे, तरच तुम्हाला त्या अनुदानाचा बेनिफिट घेता येईल. दुसरी आहे स्मार्ट म्हणून योजना, त्याच्यामध्ये त्याच्यासाठी फार्मर प्रोड्युसर कंपनी असणं गरजेचं आहे स्मार्ट आणि मॅग्नेटसाठी. आणि अन्न प्रक्रिया योजना म्हणून जी योजना आहे कृषी विभागामार्फत, त्याच्यामध्ये पस्तीस टक्के अनुदान आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही कुठे कोणीही पात्र ठरतं.
आपल्याकडे किती मशिनरीज आणि कोणकोणत्या मशिनरीजला अनुदान आहे?
आता आपण जे सांगितलं जसं सांगतो की कृषी अवजारे, आपल्याकडे विविध प्रकारचे कृषी अवजारे आहेत, जसं बीबीएफ पेरणी यंत्र, नांगर, ट्रॉली, रोटारेटर ह्या सर्वांना अनुदान आहे. त्याचबरोबर गृहउद्योगासाठी ज्या मशिनरी आहेत जसे शेवाया मशीन, पापड ऑटोमॅटिक पापड मशीन, कुरडाया मशीन, ह्याला पण तुम्हाला P F P M F M मध्ये पस्तीस टक्क्यांपर्यंत अनुदान मिळतं. आणि पोकरा, स्मार्ट आणि मॅग्नेटमध्ये करण्यासाठी जे कृषी माल प्रक्रिया उद्योग आहेत जसं की धान्य क्लिनिंग ग्रेडिंग प्लांट, आता महाराष्ट्रातली आपली एकमेव कंपनी आहे ज्यांना की I C R कडनं सर्टिफाईड आहेत. कारण हे कुठलाही सबसिडीचं बेनिफिट जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्या मशिनरी उत्पादकाला त्याच्या मशिनरीला I C R certificate असणं खूप गरजेचं आहे. जर आमच्याकडे विविध नव्वद प्रकारचे आम्ही उत्पादनं तयार करतो आमच्या कंपनीमध्ये, त्यातले बत्तीस उत्पादनं जे आहेत की त्यांना I C R certification आहे. जसं की धान्य क्लिनिंग ग्रेडिंग मध्ये महाराष्ट्रात आपली एकमेव कंपनी आहे. ऑइल मिल, लाकडी तेल घाणा, cold press oil mill, bolt type oil mill ह्याला पण आपल्याकडे साठ टक्क्यापर्यंत अनुदान मिळू शकतं. त्याचबरोबर आपण जसं म्हणतो की cattle feed, कॅटिफाय कॅटल फीड मशीन, आटा प्लांट, बेसन प्लांट, परत हळद प्रक्रिया उद्योग, मसाला उद्योग, हे जे सगळे प्रकारचे उद्योग आहेत त्याला आपल्याला पोकरा, स्मार्ट आणि मॅग्नेटमध्ये साठ टक्क्यांपर्यंत अनुदान मिळेल.
बर. नक्कीच सर, आपण ज्या पद्धतीनं सांगितलं की अनेक आपल्या जवळ जवळपास नव्वद मशिनरीज आपल्या जवळ आहेत आणि त्यातील बत्तीस मशिनरीजला अनुदान मिळतात.
हो
मात्र शेतकऱ्यांसाठी आणि खास करून महिलांसाठी असे कुठले व्यवसाय आहेत जे की सुरू करणं त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं आणि ते अनुदानित देखील आहेत आणि त्यांना त्यातून चांगलं उत्पन्न मिळू शकतं?
सर, आता महिलांनी दाल मिल सुरू करू शकतात, पापड मशीन सुरू करू शकतात. आता सर्वप्रथम आम्ही काय सांगतो की तुम्ही कंपनीमध्ये या, आपण आपल्या कचनेर फाट्याला कादराबाद येथे संभाजीराजे साखर कारखान्यासमोर आपण मशिनरी मॉल सुरू केला आहे. अशी संकल्पना आहे की महाराष्ट्रामधला हा पहिला मशिनरी मॉल आहे.
बर.
इथं सर्व प्रकारच्या मशिनरी आपण डेमोसाठी ठेवल्यात.
कुठलीही महिला, कुठलाही युवक, कुठलाही शेतकरी येऊन त्या मशिनरी बघू शकतो, हाताळू शकतो. तिथं आपण त्यांचा लाईव्ह डेमो ठेवलेला आहे की कारण की काय होतं सर, मशिनरी बद्दल लोकांना भीती आहे की आपण हे चालवू शकतो का नाही, हे कशा प्रकारचे असेल, किती मोठे असेल.
बर
कारण की काय होतं की सर, कुठल्याही मशीन ऑपरेट करायला कुठला जर टेक्निशियन असतो, एखादा I T I झालेला असतो, परंतु ह्या मशिनरी काय त्याला स्वतः चालवायच्या. तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना पूर्ण प्रशिक्षण देतो आणि त्यांच्या मनातली उद्योगाची भीती जावी त्याच्यासाठी आपण या सगळ्या मशिनरी तिथे डेमोसाठी ठेवलेल्या असतात आमच्या मशिनरी मॉलमध्ये. तिथे येऊन ते प्रात्यक्षिक बघू शकतात, तिथे येऊन निवडू शकतात की ही मशिनरी नाही, एखाद्या महिलाने बघितली, एखाद्या युवकाने बघितली की तो ठरवू शकतो की हा उद्योग मी करू शकतो, ही मशिनरी मी चालवू शकतो.
बर
अरे मी इथं चालवलं तर मग मी घरी जाऊन पण या म्हणजे मशिनरीची जी भीती आहे ती भीती तिथे त्यांच्यापासून निघून जाते. आणि कुठला उद्योग निवडावा हे सर हे पूर्णपणे जागेवर डिपेंड आहे की आपल्या एखादा पापडचा उद्योग सुरू करायचा आहे, आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे. जसं आपण बघा की दहा हजार लोकसंख्या आहे, म्हणजे तिथे अडीच हजार घर असतील.
बर
अडीच हजार घरामध्ये दोन हजार लोक पापड तुमच्याकडनं बनवून घेतील, तर दोन हजार गुणिले प्रत्येकी पाच किलो जर बनवले तर दहा हजार किलो आपले पापड बनणार.
हो
मग त्याच्यावर आपण ठरवायचे की आपल्याला क्षमता मशीनची काय घ्यायला पाहिजे, ताशी दहा किलो घ्यायची का ताशी पंधरा किलो घ्यायची.
बर
मग आपल्या गावाला अटॅच खेडे किती आहे, मग तो सर्वे करायला पाहिजे की आपल्या बाजूच्या गावात पापड मशीन आहे का नाही आहे का, आपलं बाजाराचं गाव आहे, मग आपल्या गावाला पंचवीस खेडे अटॅच झालेले आहेत का, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आणि त्याच्यासाठी लागणारं मार्गदर्शन मी प्रत्येकाला तेच कुणाचंही जर जेव्हा मला कॉल येतो आम्ही त्यांना ते सांगतो तुम्ही या कंपनीमध्ये प्रत्यक्ष भेटा. ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून आम्ही त्यांना सजेस्ट करतो की तुम्ही हे करू शकता, तुम्ही हे करू शकता, तुमच्याकडे जर एवढं भांडवल आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये ही मशीन निवडू शकता. कारण की मशिनरीमध्ये काय सर, क्षमता विविध आहे.
बर
म्हणजे पापडाचा उद्योग तुम्ही पन्नास हजार रुपयामध्ये पण सुरू करू शकतात आणि दहा लाख रुपयामध्ये पण सुरू करू शकता. फक्त तुम्हाला कुठल्या प्रमाणात करायचं आहे किंवा आपल्या भांडवलावर आधारित कसं काय करायचं त्याचं पूर्ण आम्ही सल्ला, मार्गदर्शन आणि पूर्ण प्रशिक्षण हे आमच्या कंपनीमध्ये देतो.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे अनुदानाची प्रक्रिया आहे ती नेमकी कशी असते, की कशा पद्धतीनं आधी शेतकऱ्यांना तुमच्याशी संपर्क केल्यानंतर कशा पद्धतीनं पेमेंटची व्यवस्था करावी लागते, त्यानंतर अनुदान कसं मिळतं, काय नेमके एकंदरीत?
सर आता हे महाडीबीटी पोर्टलवर काय की ऑनलाईन अर्ज करावा लागतो, ते त्यांच्या गावातून पण करू शकतील किंवा जर कोणाला सुविधा पाहिजे असेल तर आम्ही आमच्याकडून पण त्यांना त्या अर्जाची प्रक्रिया करून देतो.
बर बर
पोखरामध्ये पण सिलेक्टेड गाव आहेत, त्याच्यासाठी पण पूर्ण प्रस्ताव बनवून देणे, त्याचे कोटेशन देणे, त्याची प्रक्रियासाठी जर फॉलोअप घेणे, हे पूर्ण त्याच्यासाठी अनुदानासाठीची प्रक्रियेमध्ये आमचं पूर्ण त्यांना सहकार्य राहतं.
बर एखादा युवक आहे आणि पाच लाखापर्यंत गुंतवणूक करण्याची त्याची क्षमता असेल आणि त्यांनी पाच लाखाची गुंतवणूक केली तर कुठला व्यवसाय तो सुरू करू शकतो आणि साधारण वर्षाकाठी काय उलाढाल त्याची असू शकते, एक मार्केटचा आपण सर्वे करून जर केला तर?
सर पाच लाख गुंतवणुकीमध्ये खूप सारे उद्योग करता येतील. जसं तुम्हाला सांगितलं, धान्य क्लिनिंग, ग्रेडिंग, ऑइल मिल, दाल मिल, आटा प्लांट, बेसन प्लांट, हे सर्व प्रकारचे उद्योग आपण त्याच्यामध्ये सुरू करू शकतो.
आणि फक्त जर रिटर्नचं जे आपण बघतोय तर जसं काही पहिल्या दिवशी मी तुम्हाला हे सांगू शकणार नाही की इतका रिटर्न मिळेल, पण त्यांना नक्कीच जे जे काम करतायत ते स्वतःचे जे जे पगार काढून, कामगाराचा पगार काढून, तुमच्या इन्व्हेस्टमेंटचे ई एम आय भरून हे पंचवीस ते तीस हजार रुपये आरामात येतं ते काम कमवू शकतात.
आज घडीला किती शेतकरी आपल्यासोबत जोडलेले आहे आणि यशस्वीरित्या ते आज उद्योग करतात?
तर उद्योगाचं जसं सांगितलं, कृषी माल प्रक्रिया उद्योग चांगल्या प्रकारे चालवणारे साडेसहाशे ते सातशे शेतकरी आहेत. आता आमचे एक सोलापूरला एक शेतकरी, त्यांनी आमच्याकडनं गुळ युनिट आणि त्यानंतर ऑइल मिल पण सुरू केली, महेश पाटील म्हणून. त्यांना महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी असा हा पुरस्कार मिळालेला आहे. असे खूप सारे युवक आहेत, शेतकरी आहेत जे आमच्याशी जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्या म्हणजे आमच्या मार्गदर्शनाने किंवा आमच्या सहकार्याने त्यांची मूळ मेहनत वगैरे त्यांचीच आहे, पण त्यांनी चांगला प्रकारे उद्योग उभारलेला आहे.
बऱ्याचदा आपण जर बघितलं तर तरुण जे असेल, शेतकरी तरुण, त्यांचं एक होतं की नोकरी हा त्यांच्यासाठी एक कम्फर्ट झोन तयार झाला. अशा तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल की उद्योगाकडे त्यांनी वळणं का गरजेचं आहे आणि उद्योगच त्यांनी का निवडावा?
सर, आता उद्योग म्हणजे फ्रीडम, म्हणजे सर्व सर्व प्रकारचं फ्रीडम. एक तर काम करायचं फ्रीडम, फायनान्शियल फ्रीडम, आणि तुम्ही याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला नोकरीमध्ये आपण बघतो सर, वर्षातून एकदा तुम्हाला काहीतरी इन्क्रीमेंट होईल, वेळा फिक्स आहेत, तुमचं नाही का ग्रोथ फिक्स आहे. पण असं उद्योगामध्ये तसं नाही. याच्यावर तुमच्या मेहनतीच्या याच्यावर, जसं आपण म्हणतो तुम्ही जेवढं पळू शकाल, तुम्ही जर संभाजीनगरमध्ये काम करताय, तुम्ही जालन्यामध्ये जाऊन विकू शकतात, बीडमध्ये जाऊन विकू शकतात, इकडे अहमदनगरमध्ये जाऊन विकू शकतात, इकडे धुळ्यामध्ये जाऊन उद्योग करू शकतात. याच्यामध्ये आपल्याला जर मिळतं तो सगळ्यात पहिले फ्रीडम, विचारांचं फ्रीडम, काम करण्याचं फ्रीडम, स्वतःची स्ट्रॅटर्जी अप्लाय करण्याचं फ्रीडम. तर फ्रीडम जर तुम्हाला पाहिजे फायनान्शियल पण आणि सर्व प्रकारचं, तर उद्योगात यायला पाहिजे. कारण की याच्यात कसं कॅल्क्युलेटेड काही नाही की फिक्स नाही. तुम्ही जेवढं काम कराल, जितकं मेहनत कराल, तुम्ही जे लोकांपेक्षा वेगळं काही कराल, वेगळ्या प्रकारे त्याला प्रेझेंट कराल, तर तिथं तुमची कदर होणार, तिथून तुम्हाला नाही का आउटपुट नक्कीच मिळणार.
नक्कीच सर, आपण खूप छान पद्धतीनं या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन केले. पण व्हिडिओ बघणारे जितके काही तरुण आहेत त्यांना जर आपल्याशी संपर्क साधायचा असेल त्यांनी कसा संपर्क साधला पाहिजे आणि जो काही आपण यंत्रांचा मॉल तयार केलेला आहे तो मॉल त्यांना कुठे बघायला मिळेल?
सर, आता संपर्क करण्यासाठी आपलं जे Projectcell industrial solution private limited company आहे ही बीड रोडला कसनर फाट्याला इथे आहे, असं छत्रपती संभाजीराजे साखर फॅक् शुगर फॅक्टरीच्या समोर, साखर कारखान्याच्या समोर, तर ते तिथे येऊ शकतात. आमचा हा मॉल तीनशे पासष्ट दिवस खुला असतो. सकाळी साडेआठ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात वाजल्यापर्यंत आमची कंपनी सुरू असते. आमचे विविध कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्याच्यावर आम्ही फोनवर पण त्यांना मार्गदर्शन करतो. आमची वेबसाईट आहे, वेबसाईटला पण व्हिजिट करून ते तिथे इन्क्वायरी दिले तर आमचे जे कॉल सेंटरवरून त्यांना कॉल करून पूर्ण माहिती देता येईल. सर.
नक्कीच सर, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खाली जो डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिसतोय त्या नंबरवरती देखील तुम्ही कॉल करू शकता आणि थेट संपर्क साधू शकता. व्हॉट्सअपच्या मार्फत देखील आपण मेसेज करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. आणि गाव कुसातील जो कोणी तरुण आहे त्याचं उद्योजक होण्याचं स्वप्न जे आहे त्याच्या पंखांमध्ये बळ देण्याचं जे काही काम आहे ते अमोल पाटील सर निश्चितच आतापर्यंत करत आले आहे आणि इथून पुढेही करत राहणार आहे. त्यामुळे आपण नक्की या सगळ्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट व्हा, यामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या मनातील जे काही व्यावसायिक होण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि प्रत्येक तुमच्या त्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा ज्याला उद्योजक व्हायचं आहे आणि ज्याच्यामध्ये उद्योजक होण्याची क्षमता आहे. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.